मित्रांनो, एका बाजूला चार महिने रक्ताचं पाणी करणारा शेतकरी आणि दुसऱ्या बाजूला फक्त सहा तासांच्या प्रोसेसमध्ये दिवसाला तब्बल अठ्ठावीस लाख रुपये छापणारा हा कारखानदार. नक्की काय आहे हे गणित? कारखानदाराला सोयाबीनच्या तेलातून नाही, तर ज्या गोष्टींकडे आपण सर्वात जास्त दुर्लक्ष करतो त्यातून कोट्यावधी रुपये मिळतात, हे तुम्हाला माहित आहे का? तुमच्या एक टन सोयाबीन मधून नक्की काय काय बनतं आणि आंतरराष्ट्रीय बाजारभाव वाढूनही शेतकऱ्याच्या पदरात तोटाच का पडतो? आज आपण करणार आहोत एक टन सोयाबीनचा असा पोस्टमॉर्टम जे पाहून तुमचे डोळे नक्कीच उघडतील आणि तुमच्या पायाखालची जमीन नक्कीच सरकेल. हे अर्थकारण समजून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, आपण पाहत आहात ग्लोबल मराठी न्यूज चॅनल. आज आपण एका अशा पिकाबद्दल बोलणार आहोत ज्याला महाराष्ट्राचं पिवळं सोनं म्हटलं जातं. होय, तेच सोनं म्हणजे सोयाबीन. पण हे सोनं खरंच शेतकऱ्यांच्या खिशात येतंय की कारखानदारांच्या तिजोरीत बंद होतंय? तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की जेव्हा तुम्ही एक किलो सोयाबीन कारखान्याला विकता तेव्हा त्याचं पुढे नक्की काय होतं? कारखानदार त्यातून काय काय बनवतो, त्याला किती नफा मिळतो आणि रात्रंदिवस राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या हाती शेवटी काय उरतं? आज आपण करणार आहोत पोस्टमॉर्टम एक टन म्हणजेच एक हजार किलो सोयाबीनचं. आकडेवारी पाहून नक्कीच तुम्ही थक्क व्हाल. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण आजचं गणित तुमची झोप ही नक्कीच उडवू शकतं. चला तर मग सुरू करूयात. समजा एका सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्शन प्लांटमध्ये एक टन म्हणजे एक हजार किलो सोयाबीन टाकलं तर बाहेर काय येतं? तुम्हाला वाटत असेल की फक्त तेल, तर तसं अजिबात नाही. सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण हे कमी असतं आणि पेंडीचं म्हणजेच डी ऑइल्ड केकचं प्रमाण हे सर्वात जास्त असतं. सोपा आणि इंडस्ट्रीच्या मानकानुसार एक टन सोयाबीन मधून साधारणपणे एकशे ऐंशी किलो म्हणजेच अठरा टक्के सोयाबीन तेल बाहेर पडतं. आठशे दहा किलो म्हणजेच एक्क्याऐंशी टक्के सोयाबीन पेंड बाहेर पडते आणि साधारण दहा किलो म्हणजेच एक टक्का ही घट असते. येथेच तर खरी गंमत आहे. कारखान्याचं मुख्य उत्पन्न हे तेलातून नाही तर या आठशे दहा किलो पेंडीतून येतं, जे परदेशात पशुखाद्य म्हणून निर्यात होते आणि पोल्ट्री फार्मला जाते. आता आपण पैशाचं गणित पाहू. समजा कारखान्याने शेतकऱ्यांकडून चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल या सरासरी भावाने सोयाबीन खरेदी केले, म्हणजेच एक टनासाठी कच्च्या मालाचा खर्च आला त्रेचाळीस हजार रुपये. या प्रोसेसिंग कॉस्ट म्हणजेच वीज, हेक्झेन केमिकल, पॅकिंग, ट्रान्सपोर्ट आणि मजुरीचे साधारण दोन हजार पाचशे रुपये मिळवले तर कारखान्याचा एक टनामागे एकूण खर्च होतो पंचेचाळीस हजार पाचशे रुपये. आता पाहूया कारखान्याची कमाई. जर कारखान्याने एकशे ऐंशी किलो तेल पंच्याण्णव रुपये प्रति किलो या घाऊक दराने विकले तर त्यातून मिळतात सतरा हजार शंभर रुपये. आणि आता खरी जॅकपॉट तर ती असते ती म्हणजे पेंड. आठशे दहा किलो पेंड जर बेचाळीस रुपये प्रति किलोने विकली तर त्यातून मिळतात चौतीस हजार वीस रुपये. म्हणजे कारखान्याचे एकूण उत्पन्न होते एकावन्न हजार एकशे वीस रुपये. आता निव्वळ नफा काढूया. कारखान्याचे एकूण उत्पन्न एकावन्न हजार एकशे वीस वजा एकूण खर्च म्हणजे पंचेचाळीस हजार पाचशे रुपये केले तर उरतात पाच हजार सहाशे वीस रुपये. हा निव्वळ नफा आहे, तो म्हणजे प्रति टनामागे. मित्रांनो, पाच हजार सहाशे वीस रुपयांचा हा आकडा तुम्हाला कदाचित लहान वाटत असेल, पण लक्षात घ्या, एक मध्यम स्वरूपाचा कारखाना दिवसाला पाचशे टन गाळप करतो आणि पाचशे टन गुणवले पाच हजार सहाशे वीस रुपये केले तर दिवसाचा नफा होतो तब्बल अठ्ठावीस लाख दहा हजार रुपये. कारखानदार दिवसाला लाखो मध्ये खेळतोय, पण ज्या शेतात हे सोनं पिकतं त्या शेतकऱ्याचं पुढे काय? शेतकऱ्याला एक टन म्हणजेच दहा क्विंटल सोयाबीन पिकवायला चार महिने लागतात. त्याचा खर्च पाहिला तर बियाणे, खते, मशागत, मजुरी, काढणी, मळणी आणि वाहतूक पकडून हा खर्च साधारणपणे एकवीस ते बावीस हजार रुपयांच्या घरात जातो. आणि जेव्हा शेतकरी हे दहा क्विंटल सोयाबीन विकायला जातो तेव्हा त्याला चार हजार तीनशेच्या भावाने हातात येतात फक्त त्रेचाळीस हजार रुपये. त्रेचाळीस हजारातून बावीस हजार रुपये खर्च वजा केला तर राहतात एकवीस हजार रुपये. तुम्ही म्हणाल एकवीस हजार नफा चांगला आहे की मग, पण थांबा, हा नफा चार महिन्यांचा आहे आणि यात शेतकऱ्याच्या स्वतःच्या आणि कुटुंबाच्या मजुरीचा खर्च हा धरलेलाच नाही. जर ती मजुरी धरली तर नफा तर शून्यावरच येऊन राहतो. आणि जर अवकाळी पाऊस झाला किंवा पिवळा मोझॅक रोग आला तर हे एकवीस हजार सुद्धा पाण्यात जातात. तुम्हाला फरक दिसला का? कारखानदाराने फक्त सहा तासांच्या प्रोसेसमध्ये एक टनामागे जेवढा नेट प्रॉफिट कमवला ना, तेवढा कमवण्यासाठी शेतकऱ्याला चार महिने ऊन पावसात राबावं लागलं. सध्याची स्थिती अशी आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात पेंडीचे भाव वाढले तरी त्याचा फायदा कारखानदार शेतकऱ्याला बोनस म्हणून देत नाही, पण तेलाचे भाव पडले की मात्र सोयाबीनचा भाव लगेच पाडला जातो. सरकारचे आयात निर्यात धोरण आणि कारखानदारांची लॉबी यात शेतकरी भरडला जातोय का? तुम्हाला काय वाटतं, सोयाबीनला हमी भाव मिळायलाच हवा का? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. अशाच डोळे उघडणाऱ्या अभ्यासासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जय जवान, जय किसान.